मासेमारी करण्याचे जाळे काढण्यासाठी गेलेल्या दोन भावांपैकी लहान भाऊ नदीच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने तो पाण्याच्या प्रवाहाच्या भोवऱ्यात अडकला. हे पाहून मोठ्या भावाने त्याला वाचविण्यासाठी नदीत उडी घेतली, पण दुर्दैवाने दोन्ही सख्खे भाऊ नदीत बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी तालुक्यातील गोरसई गावातील कामवारी नदीपात्रात मासेमारीचे जाळे काढण्यासाठी गेलेल्या गोरसई गावातील अक्षय परशुराम धुमाळ वय पंचवीस हा भोवऱ्यात अडकला. अक्षयला बुडताना पाहून त्याचा मोठा भाऊ सागर परशुराम धुमाळ वय तीस यानेही पोहता न येत असताना नदीत उडी घेतली. यावेळी दोन्ही भाऊ नदीच्या पाण्यातील भोवऱ्यात वाहून गेले. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी साडेचार वाजताच्या सुमारास घडली आहे. भिवंडी अग्निशमन दलाच्या पथकाने संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत त्यांचा शोध घेतला, पण ते सापडले नाहीत. दरम्यान शनिवारी सकाळी आठ वाजण्यापूर्वी गावकऱ्यांनी मोठा भाऊ सागरचा मृतदेह नदीतून बाहेर काढला आणि काही मिनिटांनी धाकटा भाऊ अक्षयचाही मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात यश आले. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून पंधरा तासांच्या शोधानंतर दोन्ही भावांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. सागरचे लग्न फक्त चार वर्षापूर्वी झाले होते आणि त्याला तीन वर्षाची मुलगी आहे. सख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याने या दुर्दैवी घटनेनंतर गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.